नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग हा 40वा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे वामन पंडित प्राकृत रचना. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे. या भागामध्ये आपण वामन पंडित आणि समर्थ यांच्यामधला प्रसंग बघणार आहोत आणि वामन पंडितांचं मतपरिवर्तन समर्थांनी कसं केलं हा प्रसंग जाणून घेणार आहोत. एकदा चाफळला असताना मंडळी एक मजेशीर प्रसंग घडला होता बरं का. त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये वामन पंडित म्हणून एक संस्कृतचे थोर पंडित कवी होते. संस्कृत भाषेचा त्यांचा प्रचंड अभ्यास होता, व्यासंग होता बरं का. आणि प्राकृत भाषेमध्ये काव्य लिहिणं त्यांना कमीपणाचं वाटायचं. त्यांना आपल्या संस्कृत ज्ञानाचा प्रचंड गर्व होता, अहंभाव होता. समर्थांनी त्यांना एकदा प्रेमाने समजावून सांगितले की तुम्ही प्राकृत भाषेमध्ये काव्यरचना करत जा. का असं सांगितलं समर्थांनी? समर्थ त्यांना म्हणाले की आपण सामान्य लोकांच्या भाषेमध्ये, म्हणजे सामान्य लोक जी भाषा बोलतात त्या भाषेमध्ये जर का आपण काव्य लिहिलं तर आपल्या काव्याद्वारे, साहित्याद्वारे भक्तीचा प्रसार होणं जास्त सोपं जाईल. परंतु वामन पंडितांना समर्थांचं हे मत काही मान्य नव्हतं. उलट तेच समर्थांना म्हणाले की समर्थांनीच प्राकृतमध्ये रचना करू नये. आता वाद घालणं हा काही समर्थांचा स्वभाव नव्हता, त्यामुळे समर्थांनी तो विषय तिथेच थांबवला बरं का. वाचाळासी तंडो नये, नाठाळासी भांडो नये हा समर्थांचा नियम असल्यामुळे ते वामन पंडितांच्या फार तोंडी लागले नाहीत, नादी लागले नाहीत. आणि मंडळी, आपल्याकडे शास्त्रामध्ये अशी एक कल्पना आहे, असा एक विचार आहे की वाद घालणारा जो विद्वान मनुष्य आहे ना, तो मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस होतो. आता एकदा काय घडतं बघा. एकदा वामन पंडित प्रवासामध्ये होते बरं का. रात्री त्यांचा मुक्काम एका वडाच्या झाडाखाली होता.
त्यांनी पाहिले वडाच्या झाडाच्या एका फांदीवर एक ब्रह्मराक्षस बसला आहे. पण आता रात्रीच्या वेळी दुसरीकडे आपण कुठे जायचं, म्हणून वामन पंडित त्याच झाडाखाली आडवे झाले. तेवढ्यात दुसरा ब्रह्मराक्षस तेथे आला आणि वडाच्या झाडाच्या दुसऱ्या फांदीवर तो बसला. ती फांदी रिकामी होती. आपल्या इथे शास्त्रामध्ये अजून एक कल्पना अशी आहे की ब्रह्मराक्षसाला भविष्याचं ज्ञान असतं. ब्रह्मराक्षस त्रिकालज्ञ असतात. तेव्हा नव्याने आलेल्या ब्रह्मराक्षसाला आधीचा ब्रह्मराक्षस काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला, तू त्या फांदीवर बसू नकोस, ती फांदी मी वामन पंडितासाठी ठेवली आहे. बघा श्रोते हो, आता हे वाक्य ऐकल्याबरोबर वामन पंडितांना रात्रभर मुळीच झोप आली नाही आणि सकाळ झाल्याबरोबर ते तडक चाफळला निघाले. त्यांनी चक्क समर्थांचे पाय धरले आणि समर्थांना विनवलं, मला ब्रह्मराक्षसाच्या योनीतून मुक्त करा, मला ब्रह्मराक्षस व्हायचं नाही आहे. आता वामन पंडितांनी असं सांगितल्यानंतर समर्थ मनापासून हसले आणि त्यांना समजावत ते म्हणाले की संस्कृतचा अभिमान सोडा आणि प्राकृतमध्ये रचना करत जा. आणि मंडळी, वामन पंडितांनी सर्वप्रथम प्राकृतात समर्थांनाच वंदन केले, समर्थांबद्दलच श्लोक रचला, जो श्लोक समर्थ संप्रदायामध्ये अमर ठरला आहे. तुम्हा आम्हा सर्वांच्या तोंडी तो श्लोक असतो. वामन पंडितांनी श्लोक असा रचला, शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा तया रामदासा. आता हा श्लोक तुम्ही नीट ऐकला असेल तर तुमच्या लक्षात येईल की शेवटच्या वाक्यामध्ये नमस्कार माझा तया रामदासा, तया हा शब्द वामन पंडितांनी रचलेला होता. पुढे सांप्रदायिक मंडळींनी तयाऐवजी सद्गुरू हा शब्द तिथे घातला आणि या रचनेमध्ये थोडासा बदल केला. म्हणजे मंडळी, वामन पंडितांचं मतपरिवर्तन समर्थांनी कसं केलं हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
अशा प्रकारे समर्थांनी वामन पंडितांना सामान्य लोकांच्या भाषेत रचना करण्याची प्रेरणा दिलेली आहे. म्हणजे संस्कृत भाषेबद्दल त्यांना कोणता दुसरा विचार त्यांच्या मनात नव्हता. संस्कृत भाषेमधनंच संपूर्ण ज्ञान आपल्यासमोर मांडलं गेलेलं आहे. परंतु ज्यावेळेला आपण जनसामान्यांमध्ये काम करतो, सामान्य लोकांमध्ये काम करतो, त्यावेळेला त्या लोकांना समजेल अशा भाषेमध्ये लिहिणं हे गरजेचं असतं. हे समर्थांनी वामन पंडितांना समजावून सांगितलं आणि वामन पंडितांनी नंतर प्राकृतमध्ये रचना केलेली आहे आणि त्याची सुरुवात या श्लोकापासून त्यांनी केलेली आहे. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, हा श्लोक त्यांनी समर्थांसाठी रचला. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे हा जो श्लोक आहे त्याची रचना कशी झाली, कोणत्या परिस्थितीमध्ये झाली, हा प्रसंग आपण समजावून घेतला. आपला आजचा भाग हा इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.